ठाणे गुन्हे शाखा खंडणी विरोधी पथकाची धडक कारवाई. 18.90 लाखाच्या 1 किलो 890 ग्रॅम चरससह तीन आरोपी गजाआड. 1 किलो 890 ग्रॅम अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या आरोपी अनिलकुमार प्रजापती याला गुरुवारी 13 जून रोजी सापळा रचून अटक करण्यात आली. पोलीस पथकाने याच गुन्ह्यात उत्तर प्रदेश जिल्हा प्रयागराज येथून अर्जुन कुमार प्रजापती तर नवी मुंबईतून श्यामबाबू सरोज अशा तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळवले. ठाणे गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाने मिळालेल्या माहितीची खातरजमा करत पोलीस पथकाने अनिलकुमार श्री मुखलाल प्रजापती (42) राहणार सचिन शेठ चाळ, रूम नंबर 3, रामूनगर, पाईपलाईन रोड, भिवंडी, जिल्हा ठाणे हा मूळचा राहणार गाव दुसौती, पोस्ट सैदाबाद, तालुका हंडिया, जिल्हा प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश याला त्याच्याकडून अंगझडतीत 17,20,000 रुपयांचा 1 किलो 720 ग्रॅम अंमली पदार्थ चरस हा जप्त केला. त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचा होता. पोलीस पथकाने अटक आरोपी अंमली पदार्थ विक्री करणारा अर्जुन कुमार जोखूलाल प्रजापती (38 वर्ष) राहणार गाव बिरागपूर, पोस्ट हनुमानगंज, तालुका फुलपूर, जिल्हा प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश याच्या नावाने उलगडा झाला. पोलीस पथकाने प्रयागराज जिल्ह्यात पोहोचून आरोपी अर्जुन कुमार याला गुरुवारी 20 जून रोजी उत्तर प्रदेशातून अटक केली. चौकशीत त्याने त्याला आज हा अंमली पदार्थ श्यामबाबू प्रल्हाद सरोज (51 वर्ष) राहणार EA 1 35C 3, sector 8, Nerul, Navi Mumbai परिसरात रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करणारा आहे. तो मूळचा राहणारा बेलघा गाव सिंगमऊ, तालुका हंडिया, जिल्हा प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश याला नवी मुंबई परिसरातून शुक्रवारी 21 जून रोजी अटक करण्यात आली. सोमवारी 24 जून रोजी पोलीस पथकाने त्याच्या नवी मुंबई येथील घराची झडती घेतल्यानंतर घरातून 1,70,000चा 170 ग्रॅम चरस अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला. ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील शांतीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या NDPS गुन्ह्यात अटक केलेल्या एका आरोपीच्या चौकशीतून पोलीस पथकाने 18,90,000चा अंमली पदार्थ चरस हा हस्तगत करीत एकूण तीन आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवले.
इन्फॉर्मेशन होती की शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भिवंडीला एक चरस विक्रीसाठी व्यक्ती येत आहे. त्यानुसार ट्रॅप आयोजित करण्यात आला. त्याच्यामध्ये अनिल कुमार श्रीमुखलाल प्रजापती हा आरोपी त्या ठिकाणी ट्रॅपमध्ये अरेस्ट करण्यात आला. त्याच्याकडून जवळजवळ 1 किलो 720 ग्रॅम चरस त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलं. त्यानंतर अशी माहिती मिळाली की याला सप्लाय करणारा व्यक्ती जो आहे तो उत्तर प्रदेश या ठिकाणचा आहे. त्यानंतर आपण टीम रवाना केली उत्तर प्रदेशला. त्याच्यामध्ये अर्जुन कुमार जोखुलाल प्रजापती हा आरोपी आपण त्यामध्ये अरेस्ट केला आणि याने आणखीनही एका व्यक्तीला नेरूळमध्ये श्यामबाबू प्रल्हाद सरोज यालाही काही चरस त्यानं दिलेलं होतं 170 ग्रॅम वजनाचं, त्यालाही नेरूळहून अरेस्ट केलेलं आहे. तर अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी खंडणी विरोधी पथकानं केलेली आहे. ज्या पद्धतीनं आपण अँटी ड्रग डे सेलिब्रेट करतो त्याच दिवशी आपण याची प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. आणि जो आरोपी आपण उत्तर प्रदेशमधनं अरेस्ट केलेला आहे याच्याविरुद्ध त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये Cantt police station, Handia police station या ठिकाणी प्रयागराजमध्ये 3 गुन्हे दाखल आहेत आणि हा चौथा गुन्हा त्या आरोपीविरुद्ध दाखल आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये एक चांगली कामगिरी खंडणी विरोधी पथकाने केलेली आहे. तपास आणखीनही पुढे चालू आहे. त्याच्यामध्ये आणखीन कुठल्या ठिकाणी यांनी विक्री केलेली आहे असे काही आरोपी असतील, आणखीनही याच्यामध्ये अरेस्ट होण्याची शक्यता आहे.